एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. मध्यरात्री 12:30 वाजता कंकडबाग भागात रिटायर्ड बँक मॅनेजर आणि त्यांच्या पत्नीला ओलीस ठेवून लूटमार झाल्याची घटना घडली. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दीपेंद्रनाथ सहाय, त्यांची पत्नी आणि शेजारी सूरज हे सर्वजण IPL match पाहत होते. तेव्हा दरोडेखोर त्यांच्या घरात घुसले. त्यांनी तिघांचेही हातपाय बांधले. लूट करतानाच त्यांनी दीपेंद्रनाथ यांना मारपीट केली, तसेच चाकूने त्यांना जखमीही केलं. हे सगळे सुमारे 2 तास सुरू होतं. त्यावेळी त्यांनी टीव्हीचा आवाज वाढवून ठेवला होता, जेणेकरून बाहेर कोणाला काही कळू नये. त्यांना बांधलेल्या स्थितीतच ठेवून दरोडेखोर पळून गेले. सहाय यांच्या घराची खिडकी सुदैवाने उघडी होती, त्यामुळे त्यांच्या ओरडण्याचा आवाज बाहेर गेला आणि शेजारच्यांना या गोष्टीचा पत्ता लागला. त्यांनी त्यांच्या घरातून 2 लाख रुपये, 10 लाख रुपयांची ज्वेलरी आणि 4 मोबाईल्स पळवले आणि ते फरार झाले. कंकडबाग भागातल्या हाऊसिंग कॉलनीतील घर क्रमांक 114 मध्ये दीपेंद्रनाथ सहाय राहतात. सहाय यांना तातडीने घरात धाव घेतली आणि सहाय यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दीपेंद्रनाथ यांना उपचारासाठी दिल्लीला जायचं होतं, म्हणून त्यांनी घरात 2 लाख रुपयांची रोकड आणून ठेवली होती. सशस्त्र दरोडेखोरांनी आधी त्यांना पैसे ऑनलाईन ट्रान्सफर करण्यास सांगितलं. त्यांनी त्यास नकार दिल्यानंतर दरोडेखोरांनी त्यांना मारहाण करून चाकूने जखमी केलं.